मध्ये तुमचं स्वागत. आणि आज लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात राज्यामध्ये मतदान सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या अकरा मतदारसंघात नगरमध्ये सुजय विखेंविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटाचे निलेश लंके यांच्यामध्ये चुरशीची लढत आहे आणि तिथे गेल्या चार निवडणुकांमध्ये या मतदारसंघात भाजपनं सलग विजय मिळवलाय आणि खरी लढत आहे ती राधाकृष्ण विखे पाटील विरुद्ध sharad pawar. तर राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये सुद्धा लढत म्हणावी लागेल. तर विखे यांच्या विरोधात नेहमीप्रमाणेच पवार आणि थोरात हे एकत्र आहेत नगरमध्ये आणि ही परंपरा कायम राहणार की त्यामध्ये बदल होणार का याची उत्सुकता आता निर्माण झाली आहे. आणि विखे कुटुंब मतदानासाठी बाहेर पडलंय, त्या ठिकाणची ही दृश्य आहेत. सुजय विखे हे महायुतीचे उमेदवार आहेत नगरमधले आणि भाजप यंदा देखील गड राखण्यात इथे यशस्वी होणार का याचं उत्तर आपल्याला चार जूनला मिळेलच. मात्र राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील आणि त्यांचं कुटुंब हे मतदान करण्यासाठी घराबाहेर पडलंय, त्याची ही थेट दृश्य.
लोकसभा अहमदनगर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील सहकुटुंब आपल्याला लोणी येथील म्हसोबा मंदिरामध्ये त्यांनी दुग्धाभिषेक केला आणि आता आपल्याला थोड्याच वेळात ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आपल्यासोबत त्यांचे सर्व कुटुंबीय आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सुरुवातीला मी सुजयजींशी संवाद साधतोय. काय सांगाल, पंचेचाळीस दिवसाचा प्रवास, पंचेचाळीस दिवसाचा अभ्यास आणि त्यानंतर आता पेपर सुरू होणार आहे, काय सांगाल, तयारी पूर्ण झाली?
नाही, तयारी पूर्ण आहे. देशाच्या जनतेने एक निर्णय घेतला, आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली परत एकदा केंद्रामध्ये एन डी एचं सरकार येणार आहे. सगळ्यांना मोदींना परत एकदा प्रधानमंत्री पाहायचं आहे आणि त्यामुळे <clears throat> मला विश्वास आहे की फार मोठ्या चांगल्या फरकाने केंद्रामध्ये सरकार आणि अहिल्यानगर लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून येईल.
सर काय सांगाल, गेले महिना दीड महिन्यापासून तुम्ही अथक प्रयत्न करताय, संपूर्ण कुटुंब मतदारसंघ पिंजून काढताय, तर यंदाची निवडणूक किती अटीतटीची वाटते तुम्हाला?
नाही, खरं म्हणजे सोशल मीडियानं मध्येच ती खरं निवडणूक रंग रंगवण्याचा प्रयत्न झाला, वास्तव तसं नव्हतं. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये म्हणजे नगरच्या अहिल्यानगरच्या दोन्ही जागा, अहमदनगर दक्षिणेची आणि शिर्डी मतदारसंघाची, या दोन्ही जागेवर महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील याच्याबद्दल काही संदेह नाही, आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
काय सांगाल ताई, देवाकडे आज नेमकं काय साकडं घातलंय?
काय अहिल्यानगरची भारतीय जनता पक्षाचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील आणि उत्तरेमध्ये सदाशिवराव लोखंडे हे दोन्ही जागा महायुतीच्या निवडून येणार हे शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे.
मात्र दीड महिने चिरंजीवाच्या प्रचारासाठी जो काही प्रवास झाला, काय म्हणाल विषयी?
दीड महिना नाही, आम्ही वर्षानुवर्ष जनतेमध्ये राहतो, जनतेचे प्रश्न सोडवतो, त्याच्यामुळे आम्हाला असं दीड महिना काही वाटला नाही. रेग्युलर कामकाज असतं आमचं ते.
रेग्युलर कामकाज सुरूच होतं. आपल्यासोबत बोलण्यासाठी त्यांच्या पत्नी देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, संपूर्ण कुटुंब एकीकडे प्रचार यंत्रणेमध्ये व्यस्त होता, मात्र कुटुंबाचं बॅकबोन म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. या सगळ्या प्रचार यंत्रणेकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आता आम्ही प्रयत्न तर चांगला केला आहे. जसं तुम्ही प्रश्न विचारला की अभ्यास झालेला आहे का, तर नक्कीच सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास केलेला आहे. आता आज पेपर आहे आणि खूप चांगल्या मार्काने नक्कीच डॉक्टर सुजय विखे पाटील पास होणार आहेत.
मागच्या पेपरमध्ये त्यांनी डिस्टिंक्शनमध्ये आले होते, यंदाचा पेपर कितपत अवघड वाटतोय?
यंदा नक्कीच मेरिट घेतील ते, एवढी खात्री आहे आम्हाला, कारण पाच वर्ष खूप कामं केली आहेत आपण आणि लोकांना ते चांगल्या पद्धतीने.
तर एकीकडे विखे कुटुंब मतदानासाठी पोहोचलंय, तर दुसरीकडे पुण्यातले महाविकास आघाडीचे उमेदवार ravindra dhangekar हे सध्या देवदर्शनासाठी पोहोचलेले आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये ravindra dhangekar पोहोचलेत. आणि दुसऱ्या दृश्यामध्ये आपण बघतोय पुष्पा चित्रपटाचे सुपरस्टार अल्लू अर्जुन सुद्धा मतदानासाठी आलेला दिसतोय. आणि ज्या ज्या ठिकाणी देशामध्ये लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया सुरू आहे संपूर्ण देशभरातच, त्या त्या ठिकाणी दिग्गज नेते मंडळी, अभिनेते हे सगळेजण मतदान करतायत आणि एक प्रकारे आदर्शच घालून देतायत की तुम्ही देखील लवकरात लवकर घराबाहेर पडा, मतदान करा. सकाळी सात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाल्यापासून प्रत्येक जण हा आता बाहेर पडतोय. पुष्पा फेम अल्लू अर्जुन यांनी नुकतंच मतदान केलंय. तर ही दृश्य आहेत पुण्यातली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातली. तिथे ravindra dhangekar हे सपत्नीक दगडूशेठ गणपतीच्या दर्शनासाठी आलेत आणि आमचे प्रतिनिधी सुमित सोनावणे हे आपल्या सोबत जोडले गेलेत. सुमित, ravindra dhangekar हे स्वतः टू व्हीलर चालवत आपल्या पत्नीसोबत घरापासून निघालेत दगडूशेठ पर्यंत. सर्वसामान्यातला नेता अशी ravindra dhangekar यांची ओळख आहे आणि म्हणूनच आज मतदानाला घराबाहेर पड-, पडताना सुद्धा ते टू व्हीलरवर निघालेत अगदी साधेपणानं. काय याबद्दल सांगाल सुमित? सुमित, आवाज येतोय? तर सुमित सोनावणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत होते. मात्र ravindra dhangekar यांनी मतदान करण्यापूर्वी आधी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेतलंय.
आता जळगावमध्ये जाऊया. तिथे लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी अमळनेर तालुक्यातील डांगर गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेत सकाळीच मतदान करत आपला हक्क बजावलाय. प्रत्येक मतदाराला लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्याचे आणि मोठ्या संख्येनं मतदान करण्याचं आवाहन स्मिता वाघ यांनी केलंय. यावेळी त्यांची कन्या भैरवी वाघ पालांडे आणि ईशा वाघ यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला.
आधी या ठिकाणी जळगावच्या अमळनेर तालुक्यातील डांगर गावामध्ये त्यांचा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत स्वतः स्मिता वाघ आहे. ताई, काय सांगाल, आज पहिला हक्क तुम्ही बजावला आहे?
आज मनाला खूप आनंद पण आहे की देशाच्या एका मोठ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत आणि डांगरगावात माझ्या मी आज या ठिकाणी पहिलं मतदान केलेलं आहे. माझ्या डांगरगावचे सगळे लोक माझ्यासोबत आहेत, माझी गावाची सगळी मंडळी माझ्यासोबत आहेत आणि आतून एक आत्मविश्वास आहे की या निवडणुकीला सामोरं जात असताना असताना विकासाला प्राधान्य देणारे आम्ही लोक असल्यामुळे शंभर टक्के आम्ही विजयी होऊ.
ताई, पहिल्यांदाच जळगाव लोकसभेमध्ये महिलांना उमेदवारी मिळालेली आहे, कसं बघतात तुम्ही? दिल्लीचं नेतृत्व करणार, काय वाटतंय?
खरं म्हणजे जळगाव लोकसभेला पहिल्यांदाच या ठिकाणी एक महिला उमेदवार देण्यात आलेली आहे. मी तशी भाग्यवान आहे की जळगाव जिल्हा परिषदेची पहिली अध्यक्ष होण्याचा सन्मान मला मिळाला आणि आज माझ्या जनतेमुळे, नेत्यांमुळे, माझ्या पदाधिकाऱ्यांमुळे, कार्यकर्त्यांमुळे आज मला हा सन्मान जळगाव लोकसभेमध्ये मिळालेला आहे आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की जळगाव लोकसभेची पहिली खासदार म्हणून मी नक्कीच सभागृहात जाईल.
ताई, काय सांगाल, मतदारांना काय आवाहन करणार आहे? विरोधकांनी मात्र आपल्यावर टीका टिप्पणी सुरूच ठेवलेली आहे. पुन्हा महाविकास आघाडी विरुद्ध भाजपा असा सामना या ठिकाणी रंगतोय, काय सांगाल?
विरोधकांचं काम करणं, विरोधक विरोध करणं हे असतं. त्यांच्या विरोधाला परतवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे, कारण आमच्याकडे विकास आहे, मोदीजींनी केलेलं काम आहे, आमच्या नेत्यांनी केलेली कामं आहेत. त्यामुळे त्यांचा किती विरोध झाला तो विरोधा विरोधकांचा विरोध आम्ही परतवून लावू शकतो, एवढी ताकद आमच्या सगळ्यांमध्ये आहे, कारण आम्ही विकासावर भर देणारे लोक आहोत. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की जनता हे सगळं स्वीकारेल, विकासाच्या पाठीमागं राहील आणि शंभर टक्के विजय हा आमचा ह्या ठिकाणी असेल. आणि सगळ्या जनतेला मी आव्हान करणार आहे की आज पावसाची तमा न बाळगता, उन्हाची तमा न बाळगता प्रत्येकाने आपला हक्क बजवावा, कारण मतदान हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोकशाही लोकशाहीचा तो मोठा आधार आहे आणि त्या आधारावर आपण आज सगळ्यांनी मतदान करावं, आज मतदानावर प्रत्येकाने जावं असं मी आव्हान या ठिकाणी करते.
तर
आणि आता ही पुण्यातली दृश्य आहेत. मुरलीधर मोहोळ जे पुणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत, हे आपल्या घरी घरी घरच्या देवांचं दर्शन त्यांनी घेतलंय आणि आता पुढे ते देखील मतदानासाठी निघतील. मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे माजी महापौर आणि महायुतीचे लोकसभेचे उमेदवार आणि त्यांनी आपल्या घरातल्या देवांचं दर्शन घेतलं आणि मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी भाजपनं मोठी ताकद पणाला लावली आहे पुण्यामध्ये आणि त्यांनी नुकतंच आपल्या घरातल्या देवांचं दर्शन घेऊन ते आता मतदानासाठी बाहेर पडतील.
पुण्यामधले महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या घरची दृश्य आपण पाहत होतो आणि थेट जाऊयात, वैभव सोनावणे आपल्या सोबत आहेत, ते मुरलीधर मोहोळ यांच्या सोबत आहेत.
ए फॉरेनर
बघूनच कळलं. चला, मुरलीधर मुरलीधर मोहोळ मुरलीधर मोहोळ आपल्या सोबत आहेत. मुरलीधर मोहोळ, तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहे, समोर धंगेकरांचं आव्हान. गेल्या आठ दिवसामध्ये ही इलेक्शन कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
नाही, मला समोर कोण याच्यापेक्षा मी माझ्या पद्धतीने निवडणूक लढले.
चेहरा दिसतो, चेहरा खाली घ्या ना.
मी मी माझ्या पद्धतीने निवडणूक लढतोय. समोर कोण आहे काय माहित नाही. शेवटी जो तो ज्याच्या ज्या पद्धतीने निवडणूक लढणार आहे. त्यामुळे मी माझी निवडणूक कशी लढायची, महायुती म्हणून मी उमेदवार म्हणून मी कसं लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि पुणेकरांना मला असं वाटतं की मी काय केलं आणि मी काय करणार याच्यावरतीच मी पूर्ण निवडणूक व्यवस्थित प्रचार केला. कुठल्याही व्यक्तिगत स्वरूपात कोणावर टीका केली नाही, कुठल्या पक्षावर केली नाही. शेवटी पुणेकर हे पुणेकर हे सुज्ञ आहेत. पुणेकर विचाराला, विकासाला, भविष्याला मतदान करतात. हा माझा अनुभव आहे, कारण मी आज जवळजवळ वीस वर्ष लोकप्रतिनिधी आहे. तर मला असं वाटतं लोकांना ते आवडतं आणि मी त्याच याच्यावरती लोकांशी संवाद केला, समन्वय साधला आणि गेले दोन महिने पुणेकरांना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न केला.
मतदानाचा टक्का हा चिंतेचा विषय राहिलेला आहे.
आज आजचा आजचा काय आजचा दिनक्रम काय असणार आहे तुमचा?
मतदानाचा टक्का मतदानाचा टक्का पुण्यासाठी नेहमीच चिंतेचा विषय राहिलेला आहे. काय अपील करणार तुम्ही मतदारांना?
गजू बूम खाली घे ना यार.
काय अपील करणार?
मी आज पुणेकरांना हे आवाहन करीन की खरं तर आपल्या देशाची लोकशाही जगातली सर्वात शक्तिशाली लोकशाही आहे आणि आपण सगळे या लोकशाहीचा भाग आहोत आणि त्यामुळे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे की आपली लोकशाही अधिक सुदृढ करणं आणि मतदान करणं हे त्याच्यातलं मुख्य काम आहे की मतदानाच्या माध्यमातून आपलं राष्ट्रीय कर्तव्य आपण बजावलं पाहिजे. जोपर्यंत आपण आपलं कर्तव्य बजावत नाही तोपर्यंत आपली लोकशाही अधिक समृद्ध नाही होणार.
ठीक आहे मुरलीधर मोहोळ, शुभेच्छा तुम्हाला आजच्या निवडणुकीसाठी. या सगळ्या एकूण प्रक्रियेमध्ये तुम्ही आता मतदारांना काय आवाहन कराल आणि तुमचा दिनक्रम कसा असेल आजचा?
मला असं वाटतं दोन महिने मला पुणेकरांना जे सांगायचं ते मी सांगितलंय. मी तीस वर्ष पुण्यामध्ये या शहरातला सामाजिक राजकीय जीवनातला मी एक कार्यकर्ता म्हणून पुणेकरांनी मला पाहिले, अनुभवलंय आणि त्यामुळे मला अधिक आता सांगण्याची आवश्यकता नाही. आज मी सगळ्यांना हीच विनंती करेन की मोठ्या प्रमाणामध्ये आपण स्वतःहून स्वतःचं कर्तव्य बजावूया, मतदान करूया.
विरोधी उमेदवारांकडून जो आरोप केला जातो पैसे वाटपाचा, त्याबद्दल तुमची काय भूमिका आहे?
मला असं वाटतं की आता लोकांना हे कळून चुकलं की जे आहे तसं दिसावं माणसाने, जे आहे तसं राहावं. आहे एक दाखवायचं एक आणि मग मग लोक कधी ना कधी ते ओळखतात ना. मला असं वाटतं की खूप काही गोष्टी घडतायत. मी कधीच बोललो नाही. आजही मला असं वाटतं मी व्यक्तिगत स्वरूपात बोलू नये, कारण कोणी चांदी आणली, कोणी कुठून पैसे आणले, बंगालहून चांदी आली, कर्नाटकमधून पैसे आले, साड्यातनं पैसे गेले, गुन्हे कुणावर दाखल झालेत. उगाच काहीतरी पुरावा नाही, काही नाही, येऊन आपलं फक्त कुठंतरी ओरडाओरड आरडाओरड करायचं. पुणेकरांना आता कळलं, एकदा एकदा झालं, दोनदा झालं, आता ते जुनं झालं. लोकांना आता खरा चेहरा कळला.
स्टंटबाजी होती का ती असं म्हणायचंय?
आता मी त्याच्यावर नाही जास्त बोलणार.
आपण बघतोय की
तर पुण्याचे महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे माध्यमांशी बोलत होते.
मुरलीधर.
त्यांनी आपल्या घरी घरातल्या देवांचं दर्शन घेतलं आणि आता ते देखील बाहेर पडतील मतदानासाठी आणि त्यांनी समस्त पुणेकरांना देखील आवाहन केलंय, आपलं राष्ट्रीय कर्तव्य बजावा, मतदान करा. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात हे मतदानासाठी पोहोचलेत मतदान केंद्रावरती. अहमदनगरमध्ये मतदान केंद्रावरती बाळासाहेब थोरात आणि त्यांचे कुटुंबीय पोहोचल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातले दिग्गज नेते हे सुद्धा आज आपला मतदानाचा हक्क बजावतायत आणि कोणकोणत्या ठिकाणी ते मतदान करतायत, कोणत्या केंद्रावरती, कोणकोणत्या ठिकाणी कोण कोण नेते, या सगळ्याचे अपडेट आपण आज सकाळी सहा वाजल्यापासून न्यूज एटीन लोकमतवरती घेतोय. कशी तयारी एकूणच मतदान प्रक्रियेची होती, कारण महाराष्ट्रातल्या अकरा लोकसभा मतदारसंघात आज मतदान प्रक्रिया राबवली जाते. चौथ्या टप्प्यातली तेरा मे रोजीचा चौथा टप्पा आता सुरू झालाय. सकाळी सात वाजल्यापासून बाळासाहेब थोरात एकीकडे मतदान करतायत. सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी ही अहमदनगरमधली लढत आहे. त्यामुळे एक प्रकारे विखे पाटील विरुद्ध sharad pawar आणि बाळासाहेब थोरात अशी देखील एक लढत असल्याचंही बोललं जात आहे नगरमधली. आणि त्यामुळे सुजय विखे पाटील यांचं कुटुंब मगाशी मतदानासाठी आलं होतं, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली आणि आता त्यांचेच विरोधक असलेले बाळासाहेब थोरात यांनी देखील नुकतंच मतदान केलंय. तर आज चौथ्या टप्प्यात राज्यामध्ये ज्या ज्या लोकसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया सुरू आहे सगळ्या ठिकाणचे अपडेट आणि माहिती आमच्या रिपोर्टर्सकडून, प्रतिनिधींकडून आपण घेत राहणार आहोतच. मात्र एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेच परत येऊयात. तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat.